ट्रॅक्टरनं उडवून गेलं, आपल्याकडे पुरावा नाही. जर या शहरात CCTV जर असला असता तर तो आरोपी सापडला असता आणि त्याच्यावर गुन्हा दाखल झाला असता. आणि दुसरी मागणी माझी अशी आहे, हे तालुक्याचं ठिकाण असताना आमची शोकांतिका आहे, एखाद्या महापुरुषाची जर जयंती असेल तर आम्हाला वंदन करण्यासाठी प्रतिमा चौकात ठेवून त्या प्रतिमेला हार घालावा लागतोय. कारण असं न करता या प्रशासनानं सर्वच महापुरुषाचे पुतळे आपल्या तहसील कार्यालयाच्या समोर बसवावं, ही आमची दुसरी मागणी आहे. आणि तिसरी मागणी अशी आहे की या लोहारा तालुक्यामध्ये दलित समाजावर अनेक ठिकाणी अन्याय अत्याचार होतात, परंतु गुन्हा दाखल होण्यासाठी विलंब का होतो ह्याची सुद्धा चौकशी CBI मार्फत करण्यात यावी आणि ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल होऊन सुद्धा आरोपी अटक होत नाहीत ह्याची सुद्धा DYSP साहेबांची चौकशी करण्यात यावी, अशी मागणी माझी तहसीलदार साहेबांकडे आहे. आणि चौथी मागणी माझी अशी आहे, मौजे तावशी या गावामध्ये एका दलित समाजाच्या महिलेवर अनैतिक संबंध ठेवून तिच्या नातेवाईकाला जीवे मारण्याची धमकी दिली जाते. भर चौकात त्यांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवलं जातं, त्यांना जीवे मार प्राणघातक हल्ला त्यांच्यावर केला जातोय आणि तो गुन्हा दाखल करण्यासाठी त्याला सुद्धा 3 दिवस ज्यांनी घालवलं आहे. तर ह्या प्रकरणामध्ये सुद्धा तहसीलदार साहेबांनी वैयक्तिक लक्ष घालावं आणि हा गुन्हा दाखल करण्यासाठी का विलंब झाला आणि ह्या कुटुंबाला का न्याय मिळत नाही. ते कुटुंब सध्या भयभीत आहे आणि समोरचा आरोपी त्याचे 2 नंबरचे धंदे आहेत, त्याच्याकडे पैसा आहे, तो गावगुंडाची भीती दाखवून त्या समाजाला भयभीत केलेला आहे. तर त्या कुटुंबाला तात्काळ पोलीस बंदोबस्त देण्यात यावं अशी ही आमची चौथी मागणी आहे. या मागणीच्या अनुषंगानं आम्ही आज 5 ते 6 दिवस झालं तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे, परंतु तहसीलदार साहेबांचा प्रतिनिधी किंवा तहसीलदार साहेब इथं आलेले मला दिसत नाहीत. म्हणून जो छत्रपती शिवाजी महाराज की ऑल इंडिया फकीरा ब्रिगेडचा, ऑल इंडिया फकीरा ब्रिगेडचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. तहसील कार्यालयासमोर महापुरुषांचा पुतळा, तहसील कार्यालयासमोर महापुरुषांचा पुतळा, लोहाऱ्यातील मुख्य चौकामध्ये CCTV camera, Lohara शहरामध्ये CCTV camera, Lohara तालुक्यातील दलित समाजावर होणारे अन्याय अत्याचार, लोहारा तालुक्यामध्ये दलित समाजावर होणारे अन्याय अत्याचार, ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा अॅट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल झालेल्या आरोपीला अटक. लोहारा शहरामध्ये मुख्य चौकामध्ये सीसीटीव्ही कॅमेरा. लोहारा तहसील कार्यालयासमोर महापुरुषांचा पुतळा. कोर्टाचा अवमान करणाऱ्या मूर्खाला फाशीची शिक्षा. सर्वोच्च न्यायालयाच्या भूषण गवई साहेबांवर हल्ला करणाऱ्या आरोपीला फाशीची शिक्षा. दलित समाजावर होणारे अन्याय अत्याचार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. डॉक्टर.